आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावं. निळा झेंडा आहे, आंबेडकरी चळवळ आहे, बौद्ध आहे, अनुसूचित जातीचा नेता आहे, म्हणून तुम्हाला इतर जातीचं मतदान पडणार नाही. निळ पाहिजे का गुलाल पाहिजे याच्यात तर आमचे 40 वर्ष खपवले ना. आम्ही कशात कॅपेबल नाही. आमचे नेते मुख्यमंत्री होण्याच्या लेवलचे कॅपेबल आहेत, पण या महाराष्ट्रात जो निळ पाहिजे का गुलाल पाहिजे आणि याचं उमेदवारी घेतली की ह्याचं मतदान पडणार नाही, हे जे धोरण आहे हे 70 वर्षात संपू शकलो नाही. लोकशाहीमध्ये असं चालतं का? हा जो जातीचा चष्मा आणि जातीय दृष्टिकोन आहे या विरोधातच ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा बंड आहे. पण या ठिकाणी हिंमत असेल तर महाविकास आघाडीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावं. करा, काय फरक पडतो? महाराष्ट्राला बौद्ध मुख्यमंत्री नकोय का? शेतकऱ्यांचा, बहुजनांचा, ओबीसींचा अनेक विचार मांडणारे मुख्यमंत्री नकोय? नाही, फक्त पाठिंबा द्या, तुमचा पाठिंबा पाहिजे, तुमची सभा पाहिजे, पण आमची उमेदवारी नकोय, आम्ही मुख्यमंत्री नकोय. हे धोरणाच्या विरोधातच ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा बंड आहे. हे जातीचे चष्मे आम्हाला फोडायचे, हा जातीय दृष्टिकोन आम्हाला मोडीत काढायचा आहे. समता प्रस्थापित करायची असेल तर हे जातीय दृष्टिकोन उद्ध्वस्त करावं लागतील, तरच या ठिकाणी राजकीय क्रांती येईल, सामाजिक क्रांती येईल.
का या राज्यात शांतता ठेवायची असेल तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आमचे प्रकाश आंबेडकरलाच आता मुख्यमंत्री केलं पाहिजे. म्हणजे या देशामध्ये खऱ्या अर्थानं खरा न्याय, ज्यांनी या घटनेच्या, ज्यांनी घटना दिली आमच्या देशाले, त्याच्यावर आम्ही कमसे कम तेवढं तरी आपण केलं पाहिजे. अशा पद्धतीनं समोर झाले काय हरकत आहे? काही हरकत नाही. मला वाटतं हे तेव्हा शांत राहील सगळं.